श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या वार आहे गुरुवार, दिनांक आहे 24 जुलै. या दिवशी आलेली आहे दीप अमावस्या. या अमावस्येला आषाढी अमावस्या, गतहरी अमावस्या, त्याचबरोबर गटारी अमावस्या असंही म्हटलं जातं. या अमावस्येच्या दिवशीच आलेला आहे गुरुपुष्यामृत योग. हा योगसुद्धा खूप महत्त्वाचा मानला जातो. आषाढ दर्श अमावस्या, ज्याला दिव्यांची अमावस्या किंवा दीप अमावस्या असेही म्हणतात, हा हिंदू धर्मात खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो. हा दिवस आषाढ महिन्यातील अमावस्येला साजरा केला जातो, जो सामान्यतः जुलै किंवा ऑगस्ट महिन्यात येतो. या दिवशी दीपपूजन आणि पितृपूजन यांना विशेष महत्त्व दिलं जातं, कारण असे मानले जाते की या दिवशी पितरांची आत्मा पृथ्वीवर येते आणि दीपांच्या प्रकाशाने त्यांना शांती मिळते. दीप अमावस्येच्या दिवशी घरातील दिवे स्वच्छ करून एकत्र मांडावे, त्यांची पूजा मांडणी करावी, त्यांना स्वच्छ धुवून पुसून त्यांना हळद कुंकू अक्षदा धूप अगरबत्ती लावून त्यांची पूजा करावी. त्यानंतर त्यांना फुलं अर्पण करावी. त्याचबरोबर कणकेचे दिवे बनवावेत आणि कणकेच्या दिव्यांनी त्या दिव्यांना ओवाळावे. त्याचबरोबर या दिवशी मुलांचे औक्षण देखील केले जाते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हाच उपाय सांगणार आहे की मुलांचे औक्षण हे कसे करायचे आहे. त्याचबरोबर मुलांना कोणतीही एक वस्तू आहे तर ह्या एका वस्तूने ओवाळायचं आहे आणि हे एक काम रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला करायचे आहे. तर तेच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर म्हणूनच हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर खाली कमेंट्समध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर आपल्या मित्रपरिवारांसुद्धा शेअर करा. तर पहा, आषाढ महिन्यापासून ते कार्तिक महिन्यापर्यंत जो 4 महिन्याचा काळ आहे तर हा काळ जो आहे तर तो चातुर्मास म्हटला जातो आणि या चातुर्मासाच्या काळामध्ये अतिशय प्रभावशाली उपाय केले जातात, त्याचबरोबर काही सेवा केल्या जातात. तर पहा, प्रत्येक दिवसाचं महत्त्व हे अधोरेखित केलेलं आहे आणि जो अमावस्या दिवस आहे, जो आषाढी अमावस्या, दीप अमावस्या जो दिवस आहे, या दिवशी घरातील लहान मुलांना मोठ्या मुलांना ओवाळलं जातं आणि हे औक्षणसुद्धा केलं जातं. हे का केलं जातं हे सुद्धा आपण पाहणारच आहोत. तर आपल्या धर्मशास्त्रामध्ये दिवा, ज्योती, वात, फुलवात यांना खूप महत्त्व दिलं जातं.
प्राणाला प्राणज्योत म्हणतात आणि घरातील मुलांना वंशाचे दिवे असं म्हटलं जातं. इतका हा दिव्यांचा सण जो आहे तर तो मानवाशी निगडीत झालेला आहे. दिवा म्हणजे काय, तर दिव्यामुळे सकारात्मक लहरी ह्या मोठ्या प्रमाणामध्ये घरामध्ये पसरत असतात आणि त्यामुळेच अंधाराला जो आहे तर तो काढता पाय घ्यावा लागतो. अंधार म्हणजे संकट आणि दीप म्हणजे तेज. जिथे तेज असते तिथे आणि तेजामुळे अंधकार म्हणजे संकट दूर होतात आणि असेच तेज आपल्या मुलांना, हेच तेज आपल्या मुलांना मिळावे म्हणूनच आषाढी अमावस्येला मुलांना दिव्यांनी ओवाळले जाते. आजची मुलं ही उद्याची जबाबदार नागरिक ठरणार असतात. मुलांवरती चांगले संस्कार घडावे यासाठी धर्मशास्त्राने हा संस्कारविधी राबवला आहे. याचा थेट संबंध कृष्णकथेशी सापडतो. तर पहा, आपल्या घरातील जे दिवे आहेत तर ते या दीप अमावस्येला आपल्या घरात जेवढे बी दिवे असतील, मातीचे असतील, पितळाचे असतील, स्टीलचे असतील, ते सर्व दिवे तुम्हाला काढायचे आहेत. स्वच्छ धुवून पुसून त्यांची पूजा तुम्हाला करायची आहे आणि त्या दिव्यांना ज्या दिव्यांनी आपण ओवाळणार आहोत त्याच दिव्यांनी मुलांना देखील ओवाळायचं आहे. म्हणजेच काय, कणकेचे दिवे आपल्याला बनवायचे आहेत आणि हे कणकेच्या दिव्यांनी त्या दिव्यांना देखील ओवाळायचं आहे आणि आपल्या मुलांना देखील या कणकेच्या दिव्यांनी ओवाळायचं आहे. आता बरेच जण असंही म्हणतील की आमच्या घरामध्ये 3 मुलं आहेत, 4 मुलं आहेत, 5 मुलं आहेत, मग सर्वांनाच दिव्यांनी ओवाळायचं का, की मुलांनाच ओवाळायचं, मुलींना ओवाळायचं की नाही? तर पहा, मुलगा असू मुलगी असू, मुलं कितीही असू, प्रत्येक मुलाला आपल्याला ओवाळायचं आहे. मुलगी असू किंवा मुलगा असू, तर तेच आपले भविष्यातील नागरिक बनणार आहेत आणि त्यांना आपल्याला हा जो एक महत्त्वाचा दिवस आहे, हा एकच दिवस असा आहे की या दिवशी मुलांना या कणकेच्या दिव्यांनी ओवाळलं जातं. आता पहा, लहानातील लहान मुलांपासून ते तुमची मुलं 17-18 वर्षाची असतील किंवा कॉलेजला जाणारी असतील त्यांच्यापर्यंत तुम्ही मुला-मुलींना ओवाळू शकता. तर पहा, आपल्याला आपल्या मुलांना ओवाळायचं आहे. आपले इष्टदेव जे आहेत, आपल्या घरातील जे देव आहेत त्यांना प्रार्थना करायची आहे. आपल्या मुलांना उदंड आयुष्य लाभू दे, त्यांचं आयु आरोग्य चांगलं होऊ दे, त्याचबरोबर त्यांचा पुढचा जो प्रवास आहे, त्यांचं करिअर असेल, जे बी असेल ते त्यांचं व्यवस्थित पार पडू दे, त्यांना प्रत्येक गोष्टीमध्ये यश मिळू दे, अशी आपल्याला आपल्या इष्टदेवतेला प्रार्थना करायची आहे. तर पहा, अशा पद्धतीने आपल्याला मुलांना या कणकेच्या दिव्यांनी ओवाळायचं आहे, त्यांचं औक्षण करायचं आहे. हा एकच दिवस आहे, तर या दिवशी आपल्याला हे सर्व करायला विसरायचं नाही. त्याचबरोबर आपले जे पती आहेत, आपले जे मिस्टर आहेत, तर त्यांच्यासाठी आपल्याला ह्या दिवशी व्रत करायचं आहे. त्याचबरोबर पिंपळाच्या झाडाला तिथे पिंपळाच्या झाडाला तुपाचा दिवा लावायचा आहे. 108 प्रदक्षिणा तुम्हाला घालणं शक्य झालं तर तुम्ही 108 प्रदक्षिणा या दिवशी पिंपळाच्या वृक्षाला घालायच्या आहेत. आता पहा, बऱ्याच जणांना असा प्रश्न पडेल की या आषाढी अमावस्येच्या दिवशी मुलांचे औक्षण का करावे, तर याचा संबंध कृष्णकथेशी आहे. तर आता यमुनेच्या तीरी कृष्ण आणि इतर त्याचे सवंगडी हे खेळत होते आणि त्याच वेळेस या यमुनेच्या पाण्यामध्ये हा कालिया नाग जो आहे तर तो आलेला होता आणि त्याने उदंड माजवला होता. ते कृष्णाला कळले आणि कृष्णाने त्यावरती स्वार होऊन त्याला बासरी वाजून गोकुळवासियांचे भयमुक्त केले. तेव्हा कृष्णाला यशोदेने आणि इतर स्त्रियांनी ओवाळले, बाळकृष्णाचे कौतुक केले, त्याचं औक्षण केलं आणि त्याच्यासारखे शौर्य हे आमच्या मुलांना देखील मिळावे, त्याच्यासारखे तेज आमच्या मुलांनाही मिळावे म्हणून सर्व मुलांच्या आईने आपल्या मुलांना ओवाळले आणि असेच तेज आमच्या मुलांनासुद्धा लाभू दे अशी प्रार्थना त्यांनी कृष्णाजवळ केली. आणि हा जो दिवस आहे ना तर तो हा आषाढी अमावस्या हा दिवस आहे आणि म्हणूनच सर्वांनी दिवे लावून दिव्यांची पूजा केली आणि अशा या रात्रीला दिव्यांची आवस असंही म्हटलं जातं. आणि म्हणूनच श्रावण महिन्यामध्ये ज्योतीची जी काही पूजा केली जाते त्याच्याबरोबरच कृष्णाची मूर्ती देखील आपल्याला बघायला मिळते. तर पहा, अशा पद्धतीने कणकेच्या दिव्यांनी आपल्या मुलांना ओवाळायला या दिवशी अजिबात विसरायचं नाही. या दिवशी तुम्ही मुलांना ओवाळल्यानंतर त्या मुलांना या दिव्यांसारखं तेज मिळू दे असंही म्हणायचं आहे. असं म्हणण्याचा सुद्धा खूप मोठा फायदा हा आपल्या मुलांना मिळत असतो. त्यामुळे असं सुद्धा तुम्हाला म्हणायचं आहे आणि हा दिवस वाया जाऊ द्यायचा नाही, आपल्या मुलांचं औक्षण करायला विसरायचं नाही. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.